नमस्कार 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 सर्व माझ्या मित्रांनो. सर्वप्रथम आपण सर्वजण कसे आहात? मजेत आहात ना? मजेत राहा, आनंदात राहा, हा माझा नेहमीचा प्रश्न आणि आपल्या सर्वांचं त्याला पॉझिटिव्ह असं उत्तर. मित्रांनो, आज रामनवमीचा अत्यंत मंगलदायी असा प्रसंग आहे. आज प्रभू रामचंद्रांचा जन्मदिवस आहे आणि ह्या प्रसंगी मी एक माझी एक प्रस्तुती आपल्यासमोर सादर करत आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी ही प्रस्तुती ऐकावी आणि ह्याचा आनंद घ्यावा. तर हे प्रस्तुती या प्रकारे. प्रसवतील त्या तिन्ही देवी श्री विष्णूंचे अंश मानवी. प्रसवतील त्या तिन्ही देवी श्री विष्णूंचे अंश मानवी. धन्य दशरथा तुला लाभला देवपित्याचा मान. धन्य दशरथा तुला लाभला देवपित्याचा मान. हे यज्ञपुरुषांचे वचन खरे ठरून चैत्र मास नवमीला माता कौसल्याच्या पोटी प्रभू श्री रामचंद्र जन्माला आले आणि आणि सर्वत्र आनंदी आनंद जाहला. श्री विष्णूंचा हा सातवा अवतार मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र यांच्या जन्मदिनी त्यांना शंखनादाने वंदन करून समस्त मित्रपरिवाराला मी आपला आनंद व्यक्त करत आहे आणि आपणा सर्वांना या मंगलप्रसंगी शुभेच्छा देताना आपल्या सर्वांचे सुख, शांती, समृद्धी आणि उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करत आहे. चैत्र मास त्यात शुद्ध नवमी ही तिथी, गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती. दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला.
राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला. आता मी शंखनाद करत आहे. धन्यवाद, धन्यवाद. बोला जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद माझ्या सर्व मित्रांनो. हा एक छोटासा माझा प्रभू रामचंद्रांच्या चरणी ही माझी प्रस्तुती, त्यांना अभिवादन आणि या मंगलप्रसंगी आपल्या सर्वांना हे मी सादर केलं. मला नक्की खात्री आहे आपल्या सर्वांना हे आवडेल आणि आपण सर्वजण याचा आनंद घ्याल. तर धन्यवाद, पुन्हा एकदा धन्यवाद.